हाय फ्रेंड, माझं नाव सुरेश आहे. माझं वय 35 वर्ष आहे. आमची परिस्थिती खूपच हलाखीची असल्यामुळे मला काम केल्याशिवाय पर्यायच नव्हता. सुरुवातीला मी आमच्या गावातच मिळेल तिथे काम करायचो आणि माझं कुटुंब चालवायचो. पण उन्हाळ्याचे दिवस लागले आणि गावातील पाणी कमी झाले, यामुळे मला काम मिळणे अवघड झाले होते. गावात नाही तर कुठेतरी आपण काम शोधलं पाहिजे म्हणून एका शेजारच्या गावात मी काम शोधण्यासाठी आलो होतो. त्या गावात एक तलाव होता, यामुळे तिथले शेतकरी बागायतदार होते. पाण्यामुळे तिथे सतत हिरवळ असायची. याच ठिकाणी मला एका बागायतदाराकडे काम मिळाले. त्यांच्याकडे मी सालगडी म्हणून कामास राहिलो होतो. यामुळे वर्षभर मला दुसरीकडे जाता येणार नव्हतं. काही दिवसांनी माझं कुटुंबही मी या गावात आणलं होतं. मालकाने त्यांच्या जुन्या घरात आम्हाला राहण्यास सांगितलं होतं. मालकास मी सांगितलं होतं, मला तुम्ही दिवसभर कितीही कामं सांगा, पण रात्रीचं मला शेतामध्ये जायला सांगू नका, कारण मला रात्रीचं खूपच भीती वाटत असे. सुरुवातीला मालकाने हो म्हटले होते, पण नंतर उन्हामुळे पिके खूपच सुकायला लागले होते. यामुळे मालकांनी व मालकिनीने मला आग्रह केला आणि म्हणाले, अरे सुरेश, तू 2 पैसे वाढून घे, पण रात्रीचं शेतीला पाणी देण्यासाठी जात जा. खूपच आग्रह केल्यामुळे मी त्यांना म्हणालो, हे पहा, मला रात्रीचं भीती वाटते, यामुळे मला सोबत म्हणून कोणीतरी पाठवत जा. मालक म्हणाले, काही हरकत नाही, मी तुझ्यासोबत रात्रीचं येत जाईल. यामुळे मालक मला रोज संध्याकाळी जेवण झाल्यावर मोटारची लाईट आली की त्यांच्या गाडीवर घेऊन यायचे. काही दिवस हे माझ्याबरोबर ते माझ्याबरोबर जागी राहिले, पण नंतर ते मला काम सांगायचे आणि एका जागेवर झोपून जायचे. ते झोपल्यानंतर मोठ्यानं घोरायचे, यामुळे मला आणखीच भीती वाटत असे. मी तसंच भीत भीत शेतीला पाणी द्यायचो आणि कशीतरी रात्र कडीला घालवायचो. एकदा मालक 5 दिवसासाठी बाहेर गावी गेले होते. यामुळे मला शेतात जाण्यासाठी सोबत कोणीच नव्हते. सुरुवातीला मी माझ्या बायकोला म्हणालो, माझ्यासोबत चल. ती म्हणाली, अहो, मलाही तुमच्यासारखीच भीती वाटते. यामुळे मी चिंतेत होतो. जेवण झाल्यानंतर मालकिनीने मला घरी बोलावलं आणि म्हणाली, हे पहा सुरेश, मालक काही 4-5 दिवस येणार नाहीत आणि शेतीला पाणी देण्याचं खूपच आवश्यक आहे, नाहीतर सर्व पिके जळून जातील. यामुळे तू काळजी करू नकोस, तुझ्या सोबतीला मी शेतात येते. मालकीण असं म्हटल्यावर मी लगेच हो म्हटलं.
तिचे नाव रंभा होतं आणि ती दिसायला खूपच रूपवान व जाडजूड बाई होती. तिने थोडं पांघरायला घेतलं आणि मला घेऊन ती थेट शेतामध्ये घेऊन आली. मी मनात विचार केला, खरंच काय धट बाई आहे. मालक घरी नसताना एका गड्याबरोबर तेही रात्रीचं सोबत आली. रंभा माझ्या सोबत असल्यामुळे मी असं दाखवत होतो की मी जास्त घाबरत नाही. ती एका बांधावर पांघरून टाकून बसली होती. मी लगेच मोटार चालू करण्यासाठी ओढ्याजवळ आलो. मधल्या वाटाने दाट झाडी होती. वेगवेगळे पक्षी वेगवेगळे आवाज करत होते. यामुळे मला खूपच भीती वाटत होती. मधूनच मोठमोठ्या झाडावर नजर गेली की पांढऱ्या रंगाचं काहीतरी चमकताना दिसायचे. चालताना माझ्या स्लीपरचा फाटफाट आवाज यायचा आणि एखादा बारीक खडा पाठीवर सपकन लागायचा. त्यामुळे क्षणभर वाटायचं आपल्याला मागून कोणीतरी खडा मारला आहे. अशी विचित्र परिस्थिती माझी झाली होती. पण हे सर्व मी मालकिनीला सांगू शकत नव्हतो, कारण तिला दाखवायचं होतं मी किती धीट आहे ते. तसाच भीत भीत मी मोटरीजवळ गेलो आणि पटकन मोटर चालू केली आणि शेताकडे आलो. मालकिनीने मला पाहिलं आणि म्हणाली, सुरेश, खूपच वेळ लावलास मोटर चालू करायला. मी म्हणालो, लाईट उशिराने आली म्हणून थोडा वेळ लागला. शिवाय अंधारात हळूहळू जावं लागतं. शेताच्या दंडामध्ये पाणी लावून मी तंबाखूचा विडा मळवला आणि तोंडात टाकायचा तोच रंभा ओरडली आणि म्हणाली, आजचा दिवस ते खाऊ नकोस. मी म्हणालो, काय झालं? ती खाल्ली तरच मला जाग राहील. रंभा म्हणाली, काय होईल आजचा दिवस नाही खाल्ली तर? पाणी लावून मी बांधावर बसलो होतो. तेवढ्यात रंभा म्हणाली, अरे सुरेश, एवढ्या लांब का बसलास? जरा माझ्याजवळ येऊन बस. मी सुरुवातीला लाजलो, पण रंभाने खूपच आग्रह केल्यामुळे मी तिच्याजवळ जाऊन बसलो. ती अतिशय जवळून जवळ घेऊन मला बोलत होती आणि माझ्याशी गप्पा मारत होती आणि तिचं सौंदर्य पाहून इकडे माझा पोपट हळूहळू उड्या मारत होता. बोलता बोलता ती म्हणाली, माझ्या नवऱ्याला वेळच मिळत नाही मला समाधानी करायला. ते सारखे कामातच असतात. मी ओळखून घेतलं रंभाला नेमकं कोणतं समाधान पाहिजे. हळूहळू तिने अंगावरचं काढलं आणि मला गोधडीत घेऊन खाली झोपवलं. तिने हळूहळू नको ते करायला सुरुवात केली आणि मीही तिला प्रतिसाद देत होतो, कारण मलाही बायकोचं बऱ्याच दिवसापासून मिळालं नव्हतं. तिचं ते फारच ताईट होतं. यामुळे सुरुवातीला आवाज झाला, पण हळूहळू तो कमीही झाला. सकाळ होईपर्यंत तिने माझा उपभोग घेतला आणि मीही तिची जिरवली होती. त्याचं सुख तिला खूप दिवसापासून मिळाल्यामुळे ती खूपच समाधानी झाली आणि म्हणाली, आपण आता रोज शेतीला पाणी देण्यासाठी येत जाऊ. यामुळे पुढील 4-5 दिवस म्हणजे मालक येईपर्यंत तिने माझ्याकडून खूप काही करून घेतलं आणि मीही तिचा उपभोग घेऊन समाधानी झालो.